वाढवणा येथील मातंग स्मशानभूमीला रस्ता द्या, स्वप्नील अण्णा जाधव यांची ठाम मागणी.
नमस्कार, मी स्वप्नील अनिल जाधव, उदगीर जळकोट विधानसभा सामाजिक कार्यकर्ता. आज वाढवणा बुद्रुक येथे माझ्या गावाची परिस्थिती पाहता आणि अण्णाभाऊ साठे नगर आणि तिथले सर्व रहिवासी आणि मातंग स्मशानभूमीची परिस्थिती पाहता पत्र्याचा आवाज आणि धुऱ्यानंतरचं पत्र्या पत्र्यावरती जो आवाज येतो एकदम बेकार आणि सगळं विस्कळीत झालेलं आहे. आणि ज्या पद्धतीने आम्ही जिथं थांबलो आहे अशी पूर्ण काळी माती आहे इथं. पाऊस आल्यानंतर कमीत कमी गुडघ्या एवढा पाय इथं खाली जाणार आहे. आपण बघत असाल ज्या बोरगावला जी परिस्थिती झाली, गुडघ्या एवढ्या पॅन्टी लोक घालून तिथं गेले, तशीच परिस्थिती आज मातंग स स्मशानभूमीची आहे. आणि आपण तिकडनं येत असताना बघितलं असेल की ज्या पद्धतीने जो धुरा आहे, एक माणूस जर पुढं थांबला तर मागचा माणूस अजिबात तिथं दिसत नाही. आता ते निरीक्षणास आल्यानंतर आणि तिकडनं एक मोठी अशी नाला बनवला आहे आणि त्याच्यावरनं उडी मारून यायचं आहे आपण. आणि ज्या वेळेस पूर्ण प्रेत आपल्याला इथं घेऊन येता येतं, ज्याची अंत्यविधी आपल्याला शेवटचं दशक्रिया आपण त्याची करतो, म्हणजे आत्मा विलीन होते, त्या पद्धतीचं पूर्ण जो त्रास आहे, असं वाटतं की माणूस जन्माला आल्यानंतर त्याचा आनंद जेवढा होतो, बघा आवाज कसा येतोय मस्त, अशी परिस्थिती आमच्या ह्याची आहे. माणूस जन्माला आल्यानंतर त्याचा आनंद, मुलगा झाल्यानंतर पेड्याने आणि मुलगी झाल्यानंतर जिलेबीने, अशा पद्धतीने ज्यावेळेस त्याचा मृत्यू होतो, ज्या मृत्यूला तो झुंज देतो तेवढी झुंज मला आणि आमच्या गावकऱ्यांना आणि आमच्या मातंग समाजाला पूर्ण लोकांना तिथनं घेऊन इथपर्यंत येताना फक्त दोनशे मीटरचा रस्ता आहे, त्या दोनशे मीटरमध्ये एवढं दुःख, तेवढा त्रास इथं होतो की जेणेकरून लोकांना असं होतं पावसाळा आल्यानंतर पूर्ण आपल्या चिखलाने पाय माखले जातात आणि इथपर्यंत येताना रस्ता दिलेला नाही. कोण शेतकरी कशाचा शेतकरी काही घेणं देणं नाही आहे. पण तहसीलदार इथं आल्यानंतर जो पिढ्यानपिढ्या जो वर्षानुवर्ष रस्ता इकडनं तो दिलेला आहे, तो रस्ता करून देण्याची मागणी स्वप्नील अण्णा जाधव युवा मंचच्या वतीने, स्वप्नील अण्णा जाधव स्वतः आणि ग्रामस्थ आमचे आजोबा शिवाजी जोंधळे असतील, दुसरे आजोबा आमचे रामदास अण्णा असतील, आमच्या गावचे माजी सरपंच शिवा शिवकुमार हाळे असतील आणि आमचे गावचे सदस्य म्हणजे आमच्या वहिनी सदस्य आहेत हरिभाऊ जाधव असतील, आमच्या गावचे पाटील असतील, राहुलभाऊ जाधव असतील, हे असे सर्व एवढी टीम आम्ही इथं. आणि समीकरण असं झालेलं आहे की इथं समिती तयार करावी लागते आम्हाला की आमच्या स्मशानभूमीमध्ये आम्हाला रस्ता द्या, आम्हाला जाण्यासाठी, आमचं प्रेत जाळण्यासाठी. आता सरांनी विचारलं की बाबा तुम्ही प्रेत घेऊन ग्रामपंचायतच्या कार्यालयाकडे गेले का नाही का? असे कोण दहशत इथं, कोण असं एवढी डेअरिंग, एवढं धडाकेबाजचं नेतृत्व कोण करणार आहे साहेब? गरीब गरिबांनी आम्ही इथं राहतो, पोट भरण्यासाठी इकडं तिकडं प पाटलाच्या शेतात म्हणा, कारभाऱ्यांच्या शेतात जावं लागतं आणि त्या जाण्याच्या परिस्थितीत लोकं आम्हाला तिथं ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न करतात. आम्ही तुम्ही जर रोजगार आमच्याकडे करत असेल तर तो तुम्हाला स्मशानभूमीचा जो रस्ता आहे तो रस्ता नाही आहे, आमची पाऊलवाट आहे, तुम्हाला आम्ही देतो. आणि त्या पद्धतीने धमक्या वगैरे देतात. आता आमचा राहुल भाऊ मला धमक्या देत नाही. आता त्याला वाटतं की ज्या पद्धतीने लोक आम्हाला गोड बोलून, त्याला गोड बोलून धमकी म्हणतात राहुल दादा, या धमक्या या लोक देतात. आणि पद्धतीने ज्या पद्धतीने आज गावचा कारभार चाललेला आहे, सरपंच असतील, उपसरपंच असतील, त्यांना थोडंसं काहीतरी वाटलं पाहिजे आणि त्यांनी हा रस्ता पूर्णपणे आम्हाला दिला पाहिजे, हीच अपेक्षा आमची आहे. आणि रस्ता झाला तर आमच्या समाजाला कुठंतरी न्याय भेटेल, नाहीतर आम्हाला अन्याय पिढ्यानपिढ्या आमच्यावर चालला आहे, इथनं पुढं होईल. बाबासाहेब आंबेडकरांनी जो म्हणजे ज्या क्षेत्रात, ज्या भागात, ज्या मतदारसंघामध्ये की बाबा दलित वस्ती जास्त आहे, जिथं दलितांची लोकसंख्या जास्त आहे, तिथं राखीव मतदारसंघ त्यांनी निवडून दिलेले आहेत की बाबा इथं राखीवचा उमेदवार दिला, इथं राखीव राखीव प्रतिनिधी दिला, तर त्या दलित वस्तीचा, त्या दलित लोकांचा विकास झाला पाहिजे. मला वाटतंय अख्खं उदगीरच प्रतिनिधीने दलित करून टाकलेलं आहे आणि विधानसभा तर दलितच करून टाकले आमची. त्या पद्धतीने काम चाललंय, जे कामकाज तुम्ही करताय, तर आम्हाला हात जोडून तुम्हाला विनंती आहे, राजकारण राजकारणाच्या जागी राहिलं, पण गावाचं कुठंतरी विचार करून आमच्या गावात कमीत कमी आठ हजार मतदान आहेत आणि त्या आठ हजार मतदारांनी सर्वच्या सर्व महा म काय म्हणतात महायुतीला मतदान केलेलं आहे. तर तुम्ही थोडा विचार करा, त्या अनुषंगाने तरी तुम्ही आम्हाला कुठंतरी न्याय द्या. आणि जर तुम्ही जर न्याय देत नसाल असाल तर मला असं वाटतं आम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी गावातल्या मला वाटतं त्या गोदामचं आंदोलन करावं लागेल, हॉस्पिटलचं आंदोलन करावं लागेल, स्मशानभूमीचं आंदोलन करावं लागेल. अहो ही स्मशानभूमी असते का अशी? मातंग समाजाची स्मशानभूमी अशी हवा आली की गडगड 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 वाजते, एखादं भूत प्रेत आल्यासारखं वाटतंय. आधीच आम्ही प्रेत घेऊन इथे येताना आम्हाला एवढा एवढा विचार करून यावं लागतं की पाय घसरल का, साप चावल का, कुठला सर्पदोष होईल का, बाबा कुठला च किडा मोकोडा येऊन चावल का. हा इच्छुक आटा इथं आहे. ज्या पद्धतीने आमची माता मावला माता माऊली असेल, आमचे वडीलधारे असेल, पूर्ण कष्टातनं पूर्ण असं कष्ट करून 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 इथपर्यंत यावं लागतं. मी परत एकदा सांगतो, ज्या वेळेस जन्माला मूल आल्यानंतर पेढे वाटले जातात, जन्माला मुलगी आल्यानंतर जिलेबी वाटली जाते, त्याच पद्धतीने ते लोक जर मेले, ते लोक वारले किंवा मरण पावले की आम्हाला एवढा त्रास इथं होतो, त्याचा आनंद व्यक्त होत नाही. जो आनंद आम्ही व्यक्त केलेला आहे त्याचा आम्हाला परत रिपिटेशन इथं करावं लागतंय, त्याचं आम्हाला परत फेड करावं लागते की एक सुख आल्यानंतर एक दुःख येतं आणि त्या दुःखातनं पण आम्हाला ह्या रस्त्याने जावं लागतं. आम्हाला प्रशासनाला एकच विनंती आहे, तहसीलदार साहेबांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की आमचा मातंग समाजाच्या स्मशानभूमीचा तुम्ही एक रस्ता आम्हाला जो पिढ्यानपिढ्या इथं चाललेला आहे. ज्या पिढ्यानपिढ्या तुम्ही आम्हाला हा रस्ता दिला आहे त्या रस्त्यातनं आम्हाला तो रस्ता द्यावा हीच आमची अपेक्षा आहे आणि हेच आम्हाला बाकीची कुठलीही आमची मागणी नाही.
उदगीर तालुक्यातील वाढवणा गावात मातंग समाजाला मृत्यूनंतरही त्रास सहन करावा लागत आहे, कारण गावातील स्मशानभूमीकडे जाण्यासाठी आजही पक्क्या रस्त्याचा अभाव आहे. यामुळे संतप्त झालेल्या युवा नेते स्वप्नील अण्णा जाधव यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाकडे जोरदार मागणी केली आहे. स्वप्नील अण्णा जाधव म्हणाले, जगतानाही त्रास, मेल्यानंतरही त्रास, आता पुरे. स्मशानभूमीपर्यंत रस्ता मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष केल्यास मातंग समाज मोठ्या आंदोलनाचा इशारा देत आहे. लातूर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांनीही पत्रव्यवहार केला असतानाही प्रशासनाकडून अजून प्रतिसाद नाही. गावकोसाबाहेर राहणाऱ्या मातंग समाजाच्या या लढ्याला आता स्थानिक पातळीवर मोठा पाठिंबा मिळू लागला आहे. महाराष्ट्र माझा लाईव्ह न्यूज, नागनाथ ससाणे, उदगीर, लातूर. च्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.